आगामी होणाऱ्या महापालिका निवडणुकीच्या निमित्ताने तयार करण्यात आलेला प्रभाग रचनेचा प्रारूप आराखडा निवडणूक आयोगाला सादर करण्यापूर्वीच सोशल मीडियावर व्हायरल झाला आहे. एका प्रभागात दोन सदस्यीय पद्धत अवलंबली जाणार असल्याचेही स्पष्ट करण्यात आले आहे. निवडणुकीतील महत्त्वपूर्ण माहिती बाहेर आल्याने हा गोपनीयतेचा भंग असल्याचा आरोप नेत्यांनी केला आहे. महापौर चेतन गावंडे यांनी राज्यपालांना पत्र पाठविले तर शिवसेनेने गोपनीयतेचा भंग करणाऱ्यावर कारवाई करण्याची मागणी केली आहे. दोन हजार बावीस मध्ये अमरावती महापालिकेची निवडणूक प्रस्तावित आहे. या निवडणुकीसाठी महिनाभरापासून प्रभाग रचनेचे काम केले जात आहे. महापालिका आयुक्तांनी गठीत केलेल्या आठ सदस्यीय समितीने तीस नोव्हेंबर रोजी प्रभाग रचनेचा हा आराखडा राज्य निवडणूक विभागाला पाठवण्यात येणार होता. तत्पूर्वीच हा आराखडा सोशल मीडियावर व्हायरल झाला आहे. निवडणुकीसाठी अत्यंत महत्त्वाची असणारी प्रभाग रचनेबाबतची माहिती उघड झाल्याने शहरात प्रचंड खळबळ उडाली आहे. प्रभाग रचना करताना गोपनीयतेचा भंग झाल्याचा आरोप करीत महापौर चेतन गावंडे व मनपा गटनेते तुषार भारतीय यांच्या स्वाक्षरीने राज्यपालांना याबाबत पत्र पाठवण्यात आले आहे. तसेच नव्या पद्धतीने प्रभाग रचनेचे प्रारूप तयार करावे अशी मागणी देखील या पत्रातून महापौर चेतन गावंडे यांनी केली आहे.
खरं तर ही धक्कादायक आणि खेदजनक माहिती समोर येत आहे की अमरावती महानगरपालिका आगामी निवडणुकीच्या रचनेच्या संदर्भातली कमिटीने प्रभाग रचना तयार करायची आणि ती प्रभाग रचना सर्वप्रथम निवडणूक आयोगाला सादर करायची होती आणि हे करत असताना सर्व बाबतीमध्ये गोपनीयता बाळगणे महत्त्वाची होती. परंतु प्रथमदर्शनी असं लक्षात येत आहे की जे दैनिकांनी माहिती छापली आहे ती समजा तंतोतंत खरी असेल तर गोपनीयतेचा भंग झालेला आहे असं मला वाटतं. यामागे कोण आहे याचा शोध घेऊन संबंधितावर कारवाई करावी. त्याचसोबत ही माहिती खरी असेल तर पुन्हा नव्याने रचना करण्याचे निर्देश राज्य निवडणूक आयोगाने द्यावे अशी मागणी मी या निमित्ताने करतो. ही जी माहिती दैनिकामध्ये छापून आलेली आहे ती तंतोतंत खरी असेलच तर आम्ही मागणी करणार आहे. मी आत्ताच निवडणूक आयोग, राज्यपाल महोदय आणि प्रधान सचिव यांना पत्र पाठवलेलं आहे. पुन्हा रचना करण्याचे निर्देश त्यांनी त्यांना संबंधितांना द्यावे.
Vidarbha news bureau, Amravati.